आता आपण फवारणी चालू केलेली. तुम्ही पाहू शकता मागं आपण दोघं जण आपलं मित्रमंडळ आपण आणलेले दोन आणि फवारणी करणं चालू केलेली सहाऱ्यांना. ब्लोअरनं पण चालते मित्रांनो, पण आपल्याला ब्लोअरनं मारायची नाही हवा असल्यामुळं. आणि हे खास फवारणी माल फुगवणीसाठी आणि जास्त फळ फुगवणी होऊन त्यासाठी आपण ती फवारणी घेतलेली आहे आजची. इकडं कडेला आलो आपण आता, आपला ट्रॅक्टर वळायचं आहे. ब्लोअरच्या साह्यानं आपली फवारणी चालू आहे. आणि रात्री पाऊस झाल्यामुळं चांगलं पण पेंड लागू राहिले. तुम्ही पाहू शकता आपल्या प- पपई प्लॉटमध्ये पपई झाडाला कशा प्रकारे लागलेले माल पण आहे. तांत्रिक अडचणीमुळे सध्या प्रॉब्लेम राहिला. पाहू शकता कशा प्रकारे फळ बनलेले आहे पपईला. मित्र, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला आपला प्लॉट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर धन्यवाद भाऊ, तुमची कमेंट आली आम्हाला. आज पपईवरती फवारणी चालू आहे, पाणी पण लागत सध्या, मोकळं पण पाणी चालू आहे. आणि या साईडला नारळ लावलेले आपण. आता कडेला आलो आपण सध्या आणि एक साईड नारळ लावलेले आहे शेतकरी मित्रांनो. आपण इकडून पूर्ण दीडशे नारळाची लागवड केलेली आहे पूर्ण बारा एकरमध्ये. पूर्ण चौकोन चार पूर्ण बारा एकरला कडे पूर्ण नारळ लागवड केलेली आहे. नारळ पाहू शकता मित्रांनो, आपल्याला दीड हजाराला एक झाड भेटलं होतं. तर केंद्राने पाऊस झाल्यामुळं थोडंसं प्लॉटमध्ये पण जे गरम भाप पूर्ण गरम भाप तयार व्हायची, सध्या थंड वातावरण तयार झालेलं आहे प्लॉटमध्ये. मित्रांनो, वा पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे म्हणलं लवकर फवारणी आणून घ्या.
माग वा, माग वा, माग माग वा, माग. हे थोडं वळाला अडचण येऊ राहिली आपल्याला. या साईडला जरा इथं मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, इथं पाणी तुंबत होतं, इथं झाडं थोडं थोडं माल कमी लागलेला झाडाला. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला जर थोडं फवारणी पाहू शकता माग कशा प्रकारे चालू आहे. पूर्ण शेंड्यापासून तर जिथपर्यंत फळ आहे आपल्याला तिथपर्यंत फवारणी घ्यायची आहे. इकडं सोयाबीन आहे आपली, सोयाबीन पण सोंगाला आलेली आहे. आता वळू मित्रांनो, आपली तूर पण लय भारी बनलेली आहे. तुम्ही आपण व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्ही ते व्हिडिओ पण पाहू शकता. आपण छाटणी केली होती दोनदा, चांगला रिझल्ट भेटतो. तूर शेंडे छाटणी घेतली, चांगला रिझल्ट भेटतो मित्रांनो. हाय मित्रांनो, नमस्कार. तुम्हाला कसं काय आपला एकाला दोघं मारीत चला, दोघं मारीत चला एकाला.
चांगलं मारा, चांगलं मारा म्हणलं. कडीची ताटी मित्रांनो, हे आपण कडीनं रोड पण केलेला आहे ट्रॅक्टर साठी. आणि हे बघा, या साईडला पण नारळ लावलेले पूर्ण. आणि इथं अननसचं झाड लावलेलं आहे, सॉरी फणसचं, फणसचं पण झाड लावलेलं आहे. अं, लिंबूनी पण लावलेली आहे, जांभळीचे पण झाड आहे, आंबे पण लावलेले आहे. वर ठोका, कणवर ठोका.
ते म्हणलं ते हे पाणी प्यायचं का कोणतं प्यायचं?
कशातलं ब्लोअर मधलं पाणी प्यायचं का तुम्हाला? जसं आता हे आज हानी झाली गेली का एका फट्ट्या फट्टी, ही जी उरलेली फट्टी ती आणि तिची आपल्या तिकडून.
चालेल. आता तुम्ही ती कुणीकडे आणलं म्हणून मला वाटलं झालं काय.
नाही नाही नाही, हे बराबर करून घ्या लागलं ना आपल्याला. चल पाणी पिऊन घेऊया एकदा. मला तहान लागली होती. तर शेतकरी मित्रांनो, हे आमचे मोठे बंधू आणि हे आमचे मित्र आर के, हे आपल्याला कवा पण रातचं बेरातचं कवा आवाज दिले आपल्याला मदतीला येतात.
हम्म.
तर पाहू शकता तुम्ही,
ही जोड म्हणलं पाहिजे.
ही जोड आपल्यासाठी कवा पण सहकार्य करते आपल्याला. पाणी पिऊ
चला पाहा मग.
घ्या आर के, पाणी घेऊन प्या.
जर मग
तर आपल्याला पाणी प्यायचं आहे आता. ऊन भरपूर पडलेलं आहे ना, त्याच्यामुळं इकडं तूर आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे जमलेली, शेंगा छाटणी केलेली.
<laughs>
लय लांब तेव्हा
तुमचा मामा
नाही काय तिकडे मेलं ते बिहारचा तिकडे अर्जुन.
काका लावले मला औषध फवारणीचा.
ते कसं काय ते म्हणलं फवारा कॅमेरा त्याला आमच्या समोरचं मा काल काय विषय झाला
कोणता मामा तुमचा? मग ते मामाच म्हणे एवढंच असेल माहिती का? असं आहे ना, असं हो चारतं ते लोकांच्या बांधाला धरू धरू बकरीचं पिल्ल्या.
असं का मामा आहे मग ते आमचे.
आणखी
आता ते अशिक राहत आणि ते शेडगी माझा बांध केवढा एवढाच आहे ना, त्या बांधाला त्याला लिंबा लोक जातात.
हा हा गवत तिथं खायला लई. हम्म
आरकेचं बी झालं बरं का. त्यानं म्हणलं कोण कोण आहे सोबत.
हम्म.
पर्यंत नवजेल गिवजेल चेक करतो मी.
आमचा इतिहास सोपा इतिहास आहे का?
तुमचा इतिहास लय मोठा आहे. हे हे नारळ झाड होय, हे नारळ झाड लय भारी जमलं का? अडीच तीन महिने झाले असतील ना, पण शिलगलं शिलगलं.
पाऊस नाही झाला.
पाऊस झाला पण हे तरी म्हणून ट्रॅक्टर एवढं लोडवर कसं काय चालू राहिले? हम्म? पलीकडल्या चाकाला जास्त आहे, अलीकडल्याला कमी. पाणी किती राहिले पाहून घ्यायला आपल्याला पुरलं पाहिजे. थोडं उरलं तर एखाद ताटीत तरी चालतंय. अरे पुरतं पाणी पुरतं. मायला औषध टाकलं जरा पण ढवळं नाही न बवळं. हम्म.
एखाद्या पाहिलं असेल औषधच नाही.
औषधच नाही म्हणशील त्यात, पुरं लिक्विड होतं ना ते, पुरं लिक्विड होतं. साडे अकरा वाजले. पाणी प्यायला नसतील तर आपण कडेला गेलो असतो आपण.
पाणी तर त्यात लागत हो.
हं नाही पण आपण नाही थोडी म्हणलो पाणी प्यायला, बरोबर आहे. पपई पडली दोन डोळे त्यातले काऊन नाही काढल्या पपया? पिवळ्या पडेल नव्हत्या का? ते खराब होऊन जाते नंतर.
चालू आहे याच्यात.
होते ना, काढायला पाहिजे होते. आज पण पाऊस येणार आहे बरं का नक्की.
त्यास किती गेला मग
कोणतं दोन टन माल गेला ना, ते दीड टन गेला त्याशी.
पपई?
पहिल्या दिवशी अर्धा टन, दुसऱ्या दिवशी दीड टन माल गेला. बस ना ट्रॅक्टरवर बस ना.
तर मित्रांनो इकडं तूर आहे, आपले सोयाबीन आहे. सोयाबीन पण सोंगाला आलेली आणि सोंगाला पण देऊन टाकले आम्ही. उधळी देऊ देत असते आमच्याकडे सोयाबीन. बेचाळीसशे रुपये एकर चालू आहे सध्या. कोणी साडेचार घेतं, कोणी पाच हजार घेतं, पण आम्ही साडे बेचाळीसशे रुपयांनी देऊन टाकलेली आहे. आज वातावरण पण पुन्हा गरमट वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता सोयाबीनला चांगले शेंगा लागलेले, एकदम जबरदस्त शेंगा पण मस्त लागलेल्या आहे. विनोद भाऊ बोला ना दादा, काय म्हणता दादा? आम्ही इकडे जालना जिल्ह्यातले आम्ही. विनोद भाऊ चव्हाण, तुमचं गाव कोणतं आहे दादा? आज फवारणी चालू आहे आमच्या पपईच्या प्लॉटवरती. पाणी प्यायसाठी थांबलो होतो मित्रांनो आपण. इकडं पूर्ण प्लॉट पपईचा आहे साईडला. व्यापारी आलते काल, प्लॉट देऊन टाका म्हणे गुत्ता. मित्रांनो सात लाखात मागितलं काल पपईचं प्लॉट, बॉन्ड करून घेऊ म्हणे. सात लाखामध्ये माग मागितलं होता मित्रांनो पपईचं प्लॉट, बॉन्ड करून देऊ म्हणे. अर्धे पैसे आता नगद देणार. आणि मित्रांनो अकरा महिन्यासाठी बॉन्ड करून घ्यायचा. पाणी आपलं राहील, औषध फवारणी किंवा खत गी टाकायचं तर ते देणार आपल्याला, खतं ते टाकायला. पूर्ण बाकी खर्च सगळं त्यांचा. तर आम्ही नाही म्हणलो त्यांना, किलोवर घ्या म्हणलो आम्ही त्यांना. दिल्ली कटिंगसाठी माल द्यायचा आहे पुन्हा. विनोद भाऊ लाईव्ह आहे की तुम्ही? तुमच्याकडे आहे का पपईचं प्लॉट? फवारणी चालू आहे, पाणी प्यायसाठी थांबलो होतो आम्ही. ब्लोअर आहे पाठीमागं. आपण गन्ना घेतलेले आहे फवारणी. आपण याच्या अगोदरची यांना घेतली होती नवजन ब्लोअरनंच मारली डायरेक्ट. यावेळेस नळी लावून घेतलेली आपण, काऊन की वारा असल्यामुळं औषधं बाजूला उडतं काही.
त्याच्यामुळं आपण दोन आपले एक बंधू आहे आपले आणि आपले आर के आपल्याला कवा पण सहकार्य करतात ते. नाही अरे रामदाजी, रामदाजी फवारणी चालू आहे, या ना पपई खायला ना, तुमच्यासाठी पपई काढून ठेवलेली चालू आहे. पाणी प्यायसाठी थांबलो होतो. आपली रामदाजी आली उन्हाळी. हम्म तुमचं काय चालू आहे रामदाजी? काय चालू आहे आज वल्ल्या चिल्ल्यात तुमचं? शेतात एक घरी आहे आज. या ना पपई खायला ना. सध्या उभं केलेलं आहे ट्रॅक्टर. रामदाजी आहे का गेले? तुम्हाला नराच्या पपई, नराच्या पपई ठेवलेले आहे, नराच्या लय गोड लागतात त्या पपया. माझे बरेच लांब गेले तिकडं. <laughs> येता का? फवारणी चाली करायची आता आम्हाला, अर्धी राहिली अजून. पेंड लागू राहिली ट्रॅक्टरच्या चाकाला पूर्ण. पण फवारणी करणं गरजेची ना आपल्याला. गरमू राहिलं पुन्हा भरपूर. कुठे आहे तुम्ही आज? जर लाईव्ह असेल तर नक्की कमेंट करा.
कोणते रामदाजी?
रामदाजी उन्हाळे.
बाबा
हम्म
ही बी लाईव्ह आहे का?
लाईव्ह आहे ते पण. असे गोविंद भाऊ काय म्हणून राहिले तुम्हाला?
पुढे रामदाजी.
हे काय नाही
बाबा
तुम्हाला भलं म्हातारा माणसं पाहा लागत हो.
राम फवारा झाली का?
हम्म. करू का ट्रॅक्टर चालू मग आता?
खरं चल चल पटकन आमचं काम आहे, बैल बांधले मी चला. हो सर
जरा औषध औषधात नाही का ते मला अवघड झालं, मी तुम्हाला अगोदर. हम्म हम्म.
आंघोळी करायच्या <laughs>
चला महाराज, टाइमपास टाइमपास नको, चला चला बरं टाका बंद करून टाका रे.
करा चालू.
कामाची मग
तर चला मित्रांनो, आता ट्रॅक्टर चालू करायचं आहे आपल्याला.
तुम्ही ते कावळा कावळा सावळा स्वर्ग रिटर्न काय ते सावळा कुमार, त्याची त्या बायकोचं नाव काय होतं? काय ते गंगूबाई खूप लावलंय तुम्ही.
तिरपतार बघा
तिथं नाही, तिथं नाही, तिथं तिथून इकडे. हा.
रोहित चालू आहे ना? ये मायला आपण लगेच गरम गरम केलं, ती गरम झालं लगेच बंद केलं.
नाही की नाही काम.
हां, ट्रॅक्टरचं काम केलं ना काल. रोहित हे दाबून धर बरं का, वायर लावते तुला? वायर लावतो का पलीकडून? वायर लाव बरं.
वरच्याला खाल्ल्याला.
वरलेलं आहे ना, टच करा त्याला. बस झालं चालू. चलो का? तर मित्रांनो आपण फट्ट्यावर फट्टे औषध फट्ट्यावर फट्टे एक गल्ली सोडून औषध मारलेले.
किरण पवार, हा बोला ना किरण भाऊ. मी रमेश काका नातू आहे. कुठून बोलता तुम्ही? एक अ, अरे.